नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेमध्ये काय बदल झाले आहेत तेच आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक नवीन जी आर आला आहे लाडक्या बहिणी संदर्भात आणि त्या जी आर संदर्भातच संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे संदर्भित हा जो आहे नवीन जी आर आहे आणि या जी आरमध्ये प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना विषय जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात विषय आहे. आता या विषयामध्ये काय आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, दहा तारखेचा जी आर आहे. या जी आरमध्ये बघा संपूर्ण माहिती अशी आहे की उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमातून रील्स, व्हिडिओ आणि वेगवेगळी माहिती प्रसारित होत आहे. ह्यामध्ये आपण बघू शकता आणि त्यामुळेच लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून त्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाच्या कार्यालयाकडे विचारणा होत आहे आणि या विचारणा होत असल्यामुळेच या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. बघा, ज्या काही अफवा येत होत्या की लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये चेंजेस झालेत, बदल झाले, त्या अनुषंगाने एक नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सांगण्यात आले आहे की या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाहीये. तसेच या योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येणार आहे, हे देखील आपल्याला सांगण्यात आलेले आहे. यामध्ये सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी का सेवकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असे देखील ह्यावेळी सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये जिल्हा कार्यकारी अधिकाऱ्याची सही देखील आहे. या नवीन जी आरमध्ये संपूर्ण स्पष्ट माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. कारण याचं हे होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक स्तरांवरून विविध प्रकारे अफवा पसरवल्या जात होत्या, व्हिडिओ रील्सद्वारे माहिती प्रसारित करण्यात येत होती आणि त्यामुळेच लोकांमधील संभ्रम दूर व्हावा यासाठी शासनाने एक त्याच अनुषंगाने आपला हा नवीन जी आर प्रसिद्ध केला आहे आणि यामध्ये सर्व कार्यपद्धतीत कोणताही बदल झालेला नाहीये. सर्व जे आहे सोयी सुविधा त्या पूर्वीप्रमाणे चालू राहणार आहेत. यामध्ये आता कुठलाही बदल करण्यात आलेला नाहीये, ते आपल्याला सांगण्याकरिता हा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हीच एक नवीन माहिती होती मित्रांनो. कुठल्याही प्रकारच्या अफवांना आता तुम्ही बळी पडू नका, त्यामुळे हा नवीन जी आर मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, विविध प्रकारे व्हिडिओ शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.